जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाण्यात दिनांक आठ जुलै सोमवार रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांची बदली झाल्याबद्दल निरोप समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर बोरी पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीवार यांचा स्वागत करण्यात आले. स्वागत व निरोप समारंभाच्या कार्यक्रमात परिसरातील पोलीस पाटील, नागरिक व पत्रकार उपस्थित होते. यावेळी जिंतूर मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गजानन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी, पोलीस उपनिरीक्षक जयश्री गिरी, पोलीस कर्मचारी बद्रीनाथ कंठाळे, पांडुरंग तुपसुंदर, शेख गफ्फार, पोलीस पाटील देशमुख अंभोरे यांनी मनोगत व्यक्त केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की बोरी पोलीस ठाणे अंतर्गत सर्व पोलीस पाटील, पत्रकार बांधव व प्रतिष्ठित नागरिकांनी खूप सहकार्य केले. माझ्या या दीड वर्षाच्या कार्यकाळात अनेक गुन्हे नोंद झाले व मी ते सर्वांच्या सहकार्याने मार्गी लावले. तसेच नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीवार यांनी उपस्थित त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की पोलीस पाटील, पत्रकार व प्रतिष्ठित नागरिकांनी गाडेकर यांना सहकार्य केले. तसेच या सर्वांचे सहकार्य मलाही लाभेल अशी अपेक्षा बोलून दाखवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारी यांनी केले, तर आभार संजय काळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पोलीस कर्मचारी कृष्णा शहाणे, शंकर गायकवाड, महिला पोलीस कर्मचारी शिवनंदा फोले, फरहीन रंगरेज यांनी परिश्रम घेतले होते.